नळदुर्ग बोरीधरण ओव्हरफ्लो, अणदूरकरांनी केले पाण्याचे जलपूजन. परतीच्या पावसाने दमदार हजेरी लावल्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील नळदुर्ग येथील बोरी धरण तलाव तुडुंब भरला आहे. नळदुर्ग, तुळजापूर, अणदूरसह अनेक गावाचे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटणार असून हजारो शेतकऱ्यांच्या शेतीसाठी पाणी देखील उपलब्ध होणार असल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. भविष्यात शेतकरी सुखावला जाणार आहे. तलाव ओव्हरफ्लो होऊन पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे. या पाण्याचा अणदूर येथील खडकाळी मॉर्निंग ग्रुपचे डॉक्टर जितेंद्र कानडे, डॉक्टर कुंभार घुमरेसह यांच्या टीमने जलपूजन करून महाआरती केली आहे.
मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गणपती बाप्पा मोरया, मोरया.
बोरी धरण आहे, फार मोठं जलाशय आहे. हे जलाशय हे या परिसरातली जलवाहिनी नसून या परिसरातल्या लाखो लोकांची ही अर्थवाहिनी आहे. हे धरण भरल्यानंतर 3 वर्षापर्यंत या परिसरातला शेतकरी खऱ्या अर्थानं सुखदायी आणि अर्थसंपन्न होतो. त्याच्यामुळं आज हे जे काही धरण भरलं आहे, हे धरण वाहून वाहतं आहे, त्याच्यामुळं फक्त अणदूर, नळदुर्ग आणि परिसरातच नाही तर आजूबाजूच्या 30-40 गावामध्ये एक आनंदाचं वातावरण तयार झालेलं आहे, जेणेकरून शेतकरी भविष्यामध्ये सुखावला जाणार आहे, त्याचं अर्थकारण सुखावलं जाणार आहे, त्याचं रोजचं व्यवहार सुखावलं जाणार आहे. आणि या निमित्तानं आज खडकाळी मॉर्निंग क्लबच्या वतीनं आम्ही सर्व परिवार, डॉक्टर कुंभार, सिद्धाराम धमुरे आणि बाकी सर्व मित्र परिवार यांनी आज सकाळीच या ठिकाणी जलाशयाचं पूजन करून आनंद आणि उत्सव आम्ही साजरा करत आहोत. आणि या माध्यमातून परिसरातल्या सर्व शेतकऱ्यांचं भविष्य सुखाचं होवो अशा पद्धतीच्या शुभेच्छा आम्ही या ठिकाणी देतोय. प्रतिवर्षी अशाच पद्धतीनं पाऊस व्हावा आणि या परिसरातला शेतकरी सुखावला जावा, ज्याचं जनमानसाचं आयुष्य सुधारलं जावं अशा पद्धतीची शुभेच्छा या आई बोरीधरणीच्या चरणी, खंडोरायाच्या चरणी आणि तुळजाभवानीच्या चरणी मी अर्पण करतो आणि आपल्या सर्वांना धन्यवाद देतो.